मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता झालेली आहे संध्याकाळचं जेवण बनवायचा टाईम, म्हणजे रात्रीचं जेवण बनवण्याचा टाईम झाला आहे. आणि खरं तर लेटच झालेला आहे. संतोष ऑफिसमधून आलेला आहे आणि संतोष ऑफिसमधून आल्याच्या नंतरच मला व्हिडिओ बनवायला जमतं, कारण मला एकटीला नाही जमत त्याच्यामुळे. तर आज आम्ही बनवणार आहोत, काय बनवणार आहोत, केसरची पण फरमाईश आहे. आणि ॲक्च्युली मी सांगितलं केसरला आपण बनवायचे, तेव्हापासून ती पण माझ्या पाठी लागलेली आहे. काय बनवायचं आज केसर?
मोदक.
मोदक कोणते? फ्रायवाले, <laughs> म्हणजे आपण जे तळतो ना ते वाले मोदक. आणि तळतो म्हणजे हे जे तळणीचे मोदक आहेत ना ते मी लग्नाच्या आधी कधीच नाही खाल्लेले आहेत. लग्नाच्या नंतरच म्हणजे माझ्या सासरी म्हणजे आमच्या राजापूरला <laughs> मी खाल्लेले आहेत. म्हणजे तिथे गणपतीमध्ये बनवतात ना, एकदा तरी बनवतात हे तळणीचे मोदक. तर मी तिथे ते खाल्ले आणि मला ते आवडले. तर तेव्हापासून आधी एकदा मी बनवले होते आणि म्हटलं चला आज पण बनवूया. आणि मला खरंच खूप इच्छा होत होती आज, म्हणजे मला कधीपासून मी वेट करत होती की मला हे बनवायचे आहेत, पण आता गणपतीच्या दिवसांमध्ये पण मला बनवायला नाही भेटले ते. तर म्हणजे मला खूप इच्छा होत होती खायची ते. तर आज फायनली मी ते बनवणार आहे. आज तो दिवस आलेला आहे की मी आज तळणीचे मोदक बनवणार आहे. तर आता मी लगेचच जाते आमच्या किचनमध्ये मोदक बनवायला आणि तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवणार आहे मोदक ते. तर चला आता आमच्या किचनमध्ये. तर आता आलेली आहे मी आमच्या किचनमध्ये आणि आता पहिल्यांदा आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं, तर त्याच्यासाठी काय लागणार ते बघायचं आहे. तर या तुम्हाला दाखवते. आता मी इथे हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटीपेक्षा थोडासा कमी रवा घेतलेला आहे. आणि आमच्या गावाला जे बनवतात मोदक जे तळणीचे, त्याच्यामध्ये गव्हाचंच पीठ असतं मला असं वाटतं.
हा, गव्हाच्या पिठाचेच.
रवा नाही टाकत, रवा नाही टाकत त्याच्यामध्ये ना. तर मी आज रवा टाकणार आहे थोडासा.
नाही.
तर आता बघूया कसे होणार आहेत ते. तर आता मी पीठ मिक्स करायला घेते. पहिला आधी रवा घेऊया ताटामध्ये आपण. तर आधी पहिला रवा घेऊया. आता रव्याला थोडासा मी भिजवून घेते. आता मी जेवढा रवा घेतलेला तेवढं हे पाणी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि जरा पाच मिनटं आपण असंच ठेवूया. जरा रव्यामध्ये जे पाणी आहे ना हे ॲब्झॉर्ब होईल. आता आपल्याला पीठ मळताना थोडंसं मीठ पण घ्यायचं आहे. आता आपण गव्हाचं पीठ पण टाकून घेऊया. आणि पहिला आधी एक गव्हाच्या पिठामध्येच रवा मिक्स करून घेऊया आणि मग आपण पाणी टाकायचं आहे मळता मळायला. आता थोडं थोडं पाणी घेते.
आता हे असं मी पीठ मळून ठेवलेलं आहे, जास्त पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही असं. आता मी हे इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी आणि थोडासा घेतलेला आहे. आणि इथे गूळ घेतलेला आहे, अंदाजाने घेतलेला आहे. आणि मी दोन्ही पण एकत्रच भाजायला घेते, खोबरं आणि गूळ. आणि म्हणजे मी आधी पण जेव्हा उकडीचे मोदक बनवले तेव्हा पण मी असंच केलं आणि मस्त झालं होतं सारण. हे बघा, गूळ पूर्ण आता ॲब्झॉर्ब झालेला आहे. आणि आता मी गॅस बंद करते. चांगलं व्यवस्थित झालेलं आहे आपलं सारण. आता आपण याच्यामध्ये वेलचीची पावडर पण टाकूया, मिक्स करून घेऊया ती पण. गॅस आता बंद केलेला आहे मी. आणि सारण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे थंड करण्यासाठी पण. आता माझं पीठ मी परत एकदा मळून घेतलेलं आहे. आणि आता चपाती पहिला मोठी लाटून घेते आणि आपण जसं पुरीला कसं वाटीने कट करतो तसं कट करून घेणार आहे. आता लाटायला घेते आणि संतोष आपण मदतीला बोलवते जरा, कारण मोदक बनवायला <laughs> संतोष चांगली मदत करतो त्याच्यासाठी. तर ये संतोष, तू पण जरा ये. आता आज मी लादीवरतीच घेते आहे, कारण जरा मोठी लाटायची आहे. काही माझ्याकडे ग्लास आहे, ग्लासने करते आहे मी. ह्याला कटिंग करायला आहे, वरून वरून धारवाला एक ग्लास आहे. तर हे असे मी कटिंग करून घेतलेले आहेत पहिला हे छोट्या छोट्या चपात्या पुऱ्या म्हणजे. आणि त्याच्यामध्ये आता आपण सारण भरूया. आणि संतोष आपण आता सांगते ये म्हणून. आता मी एक छोटासा झाला याच्यामध्ये मोदक संतो, आपल्याला वाटीच घ्यावी लागेल मला वाटतं, कारण ह्याच्यामध्ये खूप छोटे बनत आहेत.
मोठी घे साईज.
हां, कारण खूप छोटी पुरी बनते ना आणि त्याच्यामुळे.
केवढं लहान होतं.
खूपच.
हां, मोठीच साईज घ्यायला लागेल.
हे बघ, एकदमच छोटी साईज झाली आहे. आपली वाटी दुसरी काढणार ह्याच्यातली.
ते कट करायला चालेल. नाही का दुसरी वाट दे इकडे, मला बघून दे, मला जमते का? खूपच खूपच लहान होत आहे.
हे ह्याच्यात, हा ह्याच्यामध्ये ठेवते. हे मला वाटलेलं होईल बरोबर, खूपच छोटं होतं त्याच्यामुळे त्याच्यात सारण भरायला नाही मिळत आपल्याला.
हम्म. माझं काय व्यवस्थित नाही बनला, पण बनला.
हा चांगलं आहे, फक्त एवढंच आहे की तळताना तो निघायला नको त्यातलं सारण.
हे पण बनवू.
हा बरोबर, नाही तर राहू दे ते दोन आपल्या ह्याच्यातच बनवूया आता मोठेवाले. ते आपण नंतर ते करंजी बनवू ना त्याच्यात घेऊ ते.
हम्म.
हे तर खूपच जास्त मोठं तर नाही ना होणार.
नाही नाही, ते सारण भरल्यानंतर मग ते लहान होतं ते. बघूया, मी ट्राय करून बघतो ते. त्याला सारण टाकू त्याच्यात,
हा
बघूया. मला वाटतं बरोबर साईज आहे ते.
बरोबर आहे. नाही रे, खूप मोठं वाटतंय हे तर.
हां, नाही का बघ, असं हे बनवून बघ. पण चिटकत नाही अशी. सारण हात लावलं म्हणून
असू शकतं तसं.
थोडंसं मोठं होतं आहे.
हा ना, हे मोठं होतंय जास्तच, त्यापेक्षा तेच बरं होतं ना.
हम्म. ठीक आहे, छोटे छोटे आहे पण ठीक आहे.
आपली ती दुसरी वाली वाटी पण एवढंच होईल, पण ते पण ना ह्या ग्लासाचं माप आहे तेवढंच.
हां हां, थांब बघूया, बघू का त्याच्यात.
नाही रे, सेमच आहे ना ते.
हम्म. हे बघ, असं बनला
<laughs>
व्यवस्थित. हा छोटासा बनवला, लहान आहेत ते. तू लाट ना ते.
ते उलट चांगलं वाटतात लहान ना.
हम्म. हा बनवला तो आता.
हा गव्हाच्या पिठाचे काही जमत नाहीत वाटते.
आपण कधी बनवले नाही ना.
एकदा बनवले होते पण ना, ते आपण हे बनवलेलं आहे काय ते करंजा.
करंजा टाईपमध्ये.
हम्म. हत्तीचे कान, हत्तीचे कान म्हणतात ना.
ऍक्च्युली ते तसेच आम्ही गावाला तसेच बनवतो, क करंजी टाईपमध्ये.
काय मोदक पण एकदा बनवलेले होते मला वाटतं.
हा, पण ते जास्त नाही, थोडेसेच बनवलेले होते.
आता माझ्या करंजा पण करून होत आलेले आहेत. हत्तीचे कान म्हणतात आपण त्याला, ते पण करून झालेले आहेत. आणि आता संतोष सांगते जरा थोडा वेळ फ्राय कर, मग नंतर मग मी बाकीचे फ्राय करेन, कारण तोपर्यंत मी हे जरा लाटून घेते. ये संतोष, मी याच्यात टाकते. तापलं आहे ना तेल, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. एक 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 टाकूया, सुटायला नाही पाहिजे मला पण ते आहे,
हा, छोटे छोटे टाकते ना.
कारण ह्याच्यामध्ये मी एक्सपर्ट नाही आहे. पहिल्यांदाच पहिल्यांदाच आहे तसं तर सेकंड टाईम, पण मोदकचा हा आकार फर्स्ट टाइमच गव्हाच्या पिठामध्ये केला आहे.
आधी बस झाले तेवढे, तेव्हा शिजले, मग ते नंतर टाक.
होत आहे ना,
होत आहे. आधी नको ना फिरवू.
नको जरा थांबा, एखाद मिनिटभर तरी राहू दे तसं. आता फर्स्ट टाइम मी रवा टाकून पीठ मळलेलं आहे, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये रवा टाकलेला आहे. तर बघू कशी टेस्ट लागते ती.
पाहिजे अजून?
नाही बस झालं आता,
हे आहे.
टाक मग थोडं थोडं बघू, पलटी मार बघू आता.
गॅस स्लो कर.
हा कर कर कर. आपला तो फास्ट वाला आहे ना तो गॅस.
हम्म.
असे बनवले आहेत.
करंजी टाईप ना.
हम्म. तर आता एका साईडला मला बेसनच्या पिठाची पोळी पण बनवून घ्यायची आहे, तर ती पण बनवून घेते. म्हणजे आम्हाला डाळ भात बरोबर आज बेसनची पोळी खायची आहे, कारण ना संतोषने खरं तर भाजी नाही आणली. विसरला का तू भाजी आणायला?
हा, लक्षात नाही राहिली मला.
तर मी सांगितलं होतं तरी भाजी आण म्हणून, भाजी आणायची. म्हटलं जाऊ आता काय तिघांना छोट्या छोट्या तीन पोळ्या बनवते ना करण्याच्या, बेसनच्या पिठाची पोळी आवडते. आणि इकडे पण मस्त होत आहेत मोदक, पण छान झालेले आहेत, कलर छान आलाय त्या ब्राऊन.
छान फ्राय झालेले आहेत आता. आता ही पोळी मला पलटी करायची, तर त्याच्या आधी मी अशा ना मिरच्या टाकते. मग काय होतं, ते तेलामध्ये ना मिरच्या मस्त ना भाजल्या जातात आणि मग तिखट पण नाही लागत पोळी. आणि केसरला मिरची टाकून आवडत नाही, त्याच्यामुळे आमच्यासाठी असं वेगळं आम्हाला पोळी टाकावी लागते. म्हणजे मिरचीवाली पोळी वेगळी बनवते मग मी माझ्यासाठी. तेल जरा जास्तच झालंय तव्यामध्ये ना.
हम्म, जास्तच आहे.
हा ना, मला लक्षात नाही आलं पटकन. आता झालेले आहेत माझे बनवून त- तळणीतले मोदक आणि करंज्या बनवलेल्या आहेत. आता केसर खाऊन दाखवेल. केसरला पण खूप एक्साइटमेंट होती, कधी होत आहे आणि मी कधी खाते. कसं आहे, मस्त झालं ते का, छान लागले मोदक. तर आता आम्ही जेवायला पण बसू. तुम्हाला दाखवलं मी आज डाळ भात आणि चण्याच्या पिठाची पोळी आहे. आज झालेलं आहे जेवण पण बनवून. आता आता जास्त खाणार नाही, एक एकच खाऊ आम्ही मोस्टली तरी. पण उद्या खायला होईल, उद्या अजून त्याची चव जी आहे ती वाढेल, कारण आता एवढं तर खायला होणार नाही, कारण जेवायचं पण आहे. बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night. केसर आता खाण्यात मग्न झालेली आहे, केसरला आवडलेलं आहे भरपूर. हा चला बाय.